Hi guys, welcome to new blog. आपलं काम होण्यात का ब्लॉग काय काढता आलं नाही, मोबाईल चार्जर नाही त्याच्या. आता मी चाललो बघा गावामध्ये शॅम्पू आणायला. बघा आपल्या सायकल आपण आलो बघा घरी, कुरकुरा आणि शॅम्पू आणून गेलतो. तर आंघोळ वगैरे झाली आपली. आज मी चाललो गावामध्ये बघा पैसे टाकायला अकाउंटला मम्मीच्या. तर ना आपण आलो बघा गावामध्ये पैसे टाकायला बघा. तर मित्र मी आलो बघा मम्मीला घरी घेऊन बघा आता सायकल आम्ही आलो बघा घरी. तर मित्र मी चाललो गावामध्ये गोळ्या आणि मीठ पुढे आणायला बघा सायकल. बघा आपण आता आजी का जाऊ इकडं मस्त. हे बघा इकडं पैसे घेऊन येऊ. तर मित्र गोळ्या वगैरे घेऊन आजी बिजी देऊन आपण चाललो आता कामावर. बघा आपली सायकल लावलेली. तर आपण निघालो बघा सायकलवर. हा बघा रस्त्याने आपण आता आपण चाललो बघा आता हॉटेलवर. आता आपण बहिणीला पैसे टाकले बघा, आपण चाललो हॉटेलवर. हॉटेल बस पण खूप लागलेल्या होत्या. तर ना आपण आलतो बघा रामाच्या हॉटेल बघा, रामा झोपलेला बघा इकडं. स्टाफ रूम आपली सायकल लावून दिली बघा. तर मित्रांनो आपण काम येऊन झाडू वगैरे मारला बाहेरचा. हे बघा आपल्याला आज नाव सेटने खोके बघा एक साईडला गोळा करायला लावले. तर मित्रांनो आपण आलो होतो बघा कांदे घ्यायला इथं बघा. तर मित्रांनो आपण कांदे घेऊन आलोय बघा. सोनून ते बघा तिकडे कांदे सोल राहील बघा इकडं मध्ये कांदे सोलायचं काम चालू आहे. तर आपण टेबलला फडकं मारत होतो बघा इथं, पूर्ण टेबलला फडकं मारत होतो. तर मित्रांनो आपण चाललो होतो बघा ट्रॉलीमध्ये ही फेकायला चाललो होतो ट्यूबलाईट. तर मित्रांनो आपण आलो बघा दुकानामध्ये, आपली ड्युटी लागलेली आहे. हे बघा बस चालली बघा आता बस चालली. मग इकडं पोरं वगैरे बसेले. मित्रांनो पावायला आले होते मॅनेजर मी बघा टेबलला इथं बघा इथं पावला. मग इकडे मी ट्रॉली धुत होता बघा, प्रेशर बघा किती किती फास्ट आहे. ट्रॉली धुतली बघा आपण इकडे आता ही. तर मित्रांनो आपण बघा शटर बंद केले बघा हॉटेलची मोठ्या. हे बघा इथं पण बंद केलेलं आहे. माझ्याकडे शटर बेटर बंद करताय का संख्येन त्या बघा शटर खालीच येत नाही. वाजतात ते बघा कुठं चालले वाजतात डोकं पोरायला असतात. हे बघा शटरच लागा ना यांचे पण. खिचो खिचो जोर से खिचो. शटर घेऊन खाली संकेत. हा संकेत एक नंबर. आणि बघा हे बघा गाडीमध्ये गाणं लावले बघा बाईनं. हे बघा इंस्टाग्राम बघते बघा गाडी. गाडीच्या खाली स्पीकर आहे बघा. कुठे आहे काय ना स्पीकर बघा वाजता नाचो गाडीमध्ये गाणे बघ खाली स्पीकर लावलेला खाली बसतात. तर ना भाऊनी बघ कोणतं गाणं लावलेलं बघा, पाटलांचं बैलगाडा. गाडीच्या बघ खाली स्पीकर लावलेला आहे बघा. आवाज खूप कडक, गर्दी बघा खूप पडलेली आहे चहाच्या ठिकाणी. संख्येने बघा व्हिडिओ वगैरे काढला बस ना आपला. तुम्ही बाथरूम घालता बघा लय गेले इकडं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.